Nashik महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक वीस मध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत चारही उमेदवार हे कमळ या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवित असून त्यांच्या प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. मध्यवर्ती कारागृह जेल रोड येथून भाजपा उमेदवार यांची भव्य दिव्य अशी बाईक रॅलीला सुरुवात झाली असून हजारोंच्या संख्येने नागरिक यामध्ये उपस्थित होते. आज निवडणुकीचा शेवटचा दिवस असल्या कारणाने यामध्ये महिलांचा सहभाग देखील आकर्षण ठरत आहे. बाईक रॅली महिलांचा व तरुण वर्गाचा मोठा प्रतिसाद मिळतोय. प्रचारादरम्यान निकम सतीश आनंदराव, डॉक्टर सौ ताजने सीमा राजेंद्र, सौ गायकवाड जयश्री अजित आणि संभाजी शामराव मोरुसकर यांनी घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत आपल्या कार्यकाळात केलेल्या विकास कामांचा आढावा नागरिकांसमोर मांडला. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, नागरी सुविधा तसेच सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी प्रभागात केलेली कामे आजही नागरिकांच्या स्मरणात आहे. स्थानिक नागरिकांनीही त्यांच्या कामकाजावर समाधान व्यक्त करत पुन्हा एकदा संधी देण्याची तयारी दर्शविली आहे. प्रचाराच्या प्रत्येक टप्प्यावर मिळणारा सकारात्मक प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक वीस मध्ये भाजप उमेदवार संभाजी मोरुसकर, निकम सतीश आनंदराव, डॉक्टर सौ ताजने सीमा राजेंद्र, सौ गायकवाड जयश्री अजित यांची निवडणूक लढत चांगलीच रंगत रंगतताना दिसत आहे. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात प्रचाराचा वेग अधिक वाढणार असून प्रभागात चुरशीची लढत पाहायला मिळणार असल्याचं चित्र आहे.
भारतीय जनता पक्षाच्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांची आज प्रचार रॅली निघाली आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आपण बघत असाल तर जे कामं पाच वर्षात आमच्या लोकांनी केले, नगरसेवकांनी केले, त्याचं फळ म्हणून आज प्रत्येक ठिकाणी गेल्यावर त्यांचं उत्स्फूर्त स्वागत होतंय आणि त्यांना प्रतिसाद मिळतोय. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्यावर जनतेचा असलेला विश्वास हाच या रॅलीतून दिसून येतोय आणि त्याच्यामुळे येत्या काळामध्ये सोळा तारखेला या प्रभागात चारीच्या चारी कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.